नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष अलिबागवरून नाही तर श्री क्षेत्र गणपतीपुळेवरून डायरेक्ट स्वागत करतो. तर बघू शकता मित्रांनो, मी, माझे पप्पा सिद्धेशभाई उळे, तुम्हाला माहीत आहे मित्र, त्याचे पप्पा, आम्ही चौघं मिळून आलो आहे. ते म्हणजे गणपतीपुळेला आलो आहे. आणि बघू शकता तुम्ही हा माझ्या पाठचा परिसर सर्व बघू शकता गणपतीपुळेचा. आणि हे बघताय तुम्ही गणपतीपुळेचं मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि हा बघताय तुम्ही गणपतीपुळेचा मागच्या साईडला असा beach आहे, किती सुंदर असा beach आहे. तुम्हाला मी इथून जवळून दाखवतो. भरती आलेली आहे त्यामुळे जास्ती तुम्हाला आत जाऊ शकत नाही, समुद्रावर पण जाऊ शकत नाही. इथून तुम्हाला मी जेवढं दाखवतील तेवढं दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आज आम्ही आलो फिरायला, सहज बोललो गणपतीपुळेचं दर्शन करूया. आणि उद्या आम्ही नाणीज वगैरे पण प्लॅन आहे, नाणीजला जायचं आहे. आणि अजून पण जे काही स्पॉट होतील, कवर होतील तेवढे आम्ही नक्की करणार आहोत. तर चला मित्रांनो, आज काय काय बघायला मिळते आजच्या दिवसात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि नाणीजची आपली व्हिडिओ हे स्पेशल असणार आहे, तर ती दुसरी व्हिडिओ ना दुसऱ्या पार्टमध्ये येणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मित्रांनो, चला. तर मित्रांनो बघू शकता आपण हे श्री क्षेत्र गणपतीपुळेमधील गणपतीचं सुंदर असं मंदिर. आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, तुम्हाला माहीत असं बहुतेक ठिकाणी फोटो काढायला अलाउड नसतो, तर या मंदिरात पण आहे. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर असं बांधकाम आहे मंदिराचं. आणि खूप अशी सर्वजण म्हणजे गर्दी पण आहे, पण बऱ्यापैकी जास्ती गर्दी नाही आणि बघण्याला मजा येते. इथे सर्व भाविक आलेले आहेत. आणि त्या साईडला तिकडे महाप्रसाद पण चालू आहे, आम्ही पण जाणार आहोत महाप्रसाद घ्यायला. आणि बघताय बघा सिद्धेशभाई होळे तो पण मोबाईलमध्ये काहीतरी करतोय. आणि या साईडला बघताय तुम्ही गणपतीपुळेचा समुद्र किनारा.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
मित्रांनो आता आम्ही चाललो ते म्हणजे गणपती बाप्पाला पूर्ण प्रदक्षिणा मारण्यासाठी चाललो आहे. आणि हा बघता तुम्ही प्रदक्षिणा मारण्याचा हा रस्ता आहे, खूप मोठा रस्ता आहे. पूर्ण असं जवळपास भरपूर असं जवळपास अर्धा किलोमीटर किंवा 1 किलोमीटर असू शकते, काय अंदाज नाही मला पण, पण भरपूर असं मोठा रस्ता आहे. तिथे आता चालत चालत आम्ही चाललो आहे, सिद्धेश आणि मी. ते दोघंजण तिकडे महाप्रसादासाठी थांबलेत. आणि इकडे बघता ही साईड आहे पार्किंगची जागा आहे गणपतीपुळेमधली, इथे तुम्ही पार्किंग करू शकता.
मित्रांनो, आता आम्ही चालतोय चालतोय, पण हे प्रदक्षिणाचा मार्ग भरपूर मोठा दिसतोय.
1 किलोमीटरचं अंतर आहे.
तर मित्रांनो बघताय, हे अंतर जवळपास 1 किलोमीटरचं आहे असं तर वाटतंय, कारण भरपूर वेळ झाला आम्ही चालतोय, जवळपास 5-6 मिनटं तरी झाली असतील, तरी पण ही प्रदक्षिणा संपत नाही. म्हणजे 1 किलोमीटरच्या आसपास अंतर आहे.
पण खूप छान वाटते, मस्त वाटते, शांत वाटते.
पण एक नंबर वाटते. आणि समुद्र किनारा तर तुम्ही बघितलात, beach किती भारी दिसतो. चला आपण प्रदक्षिणा पूर्ण करूया. तर मगाशी आपण मित्रांनो मंदिराजवळून beach बघितला आहे, आता हा आपण मेन beach वर आलो आहे गणपतीपुळेच्या. बघू शकता पर्यटक किती आहेत, भरपूर पर्यटक आहेत. आणि इकडची वाळू पण एकदम व्हाईट आहे, एकदम सफेद असं वाळू आहे, व्हाईट सँड, एक नंबर. तर मित्रांनो बघताय तुम्ही इकडे भरपूर अशी गर्दी आहे, सगळे beach वर असा आनंद लुटतायत सगळं, काही जण पोहत आहेत आणि काही जण फोटो काढतायत. खूप मस्त असा beach आहे गणपतीपुळेचा. आणि इकडे बाकी तुम्हाला खाण्यासाठी वगैरे जर काय हवं इथं स्टॉल आहेत बाहेरच. चला आपण निघतोय आता पुढच्या प्रवासासाठी, तर चला जाऊया. आता आपण गणपतीपुळ्यावरून निघालोय आणि आता aare ware beach ला चाललोय. जाताना बघा, aare ware beach ला जातानाचा हा नजारा बघा, काय वरून व्ह्यू दिसतोय, एक नंबर. आम्ही इथं जर 2 मिनटं थांबलो, इथे गाडी वरती ठेवली बघा, गाडी पार्क केली इथे, आणि वर इथं उतरून जरा बघतोय beach चा नजारा, एक नंबर वाटते. तर मित्रांनो आता आपण गणपतीपुळेवरून आता aare ware beach ला चाललो आहे आणि aare ware beach ला जाताना बघू शकता हा आम्हाला व्ह्यू दिसला आहे. आणि हा बघू शकता aare ware beach चा म्हणजे पूर्ण हा पट्टाच पूर्ण aare ware beach कडे जाण्याचा रोड आहे. आणि इकडे हा बघा काय समुद्र दिसतो, एक नंबर व्ह्यू आहे. इथे फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी नक्की इथे थांबा. आम्ही इकडे गाडी लावली इथे, बघू शकता इथे गाडी पार्क केली आणि जरा आम्ही फोटो वगैरे काढतोय. आणि इकडचा नजारा एक नंबरच वाटतो, एक नंबर म्हणजे एकच नंबर. म्हणजे इथे व्हिडिओ फोटोसाठी ते एक नंबरच वाटते. वारा येतो ना, एकदम भारी वाटते. नक्की या तुम्ही गणपतीपुळेवर आलेत की नक्की 100% इथे aare ware beach ला जा. आणि aare ware beach ला जाताना हा तुम्हाला नजारा 100 लागेल. इथे थांबून फोटो आणि व्हिडिओ काढा. फक्त इथे काळजी घ्या, इथे तसं काय एवढे जास्त रिस्क नाही, तरी पण काळजी घ्या फोटो व्हिडिओ काढताना.